आज आपण इथे ना एक अशी खीर बनवणार आहोत जी वर्षातून फक्त एकदाच बनवली जाते, तेही थंडीच्या दिवसात. याचं कारण असं आहे कारण ही खीर आपण बनवणार आहोत गाजरपासून आणि थंडीच्या दिवसात आहे ना मस्त बाजारात छान लाल भडक फ्रेश असे गाजर उपलब्ध असतात आणि त्यापासून आपण ही खीर बनवणार आहोत. खीर आहे ना अतिशय सुंदर बनते. हलवा खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर आहे ना ही गाजरची खीर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यात आहे ना मी एक अशी छोटी ट्रिक सांगितलेली आहे की ज्यामुळे तुमची ही गाजरची खीर आहे ना रबडीसारखी छान दाटसर आणि सिल्की अशी होणार आहे. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर गाजरची खीर बनवण्यासाठी ना सर्वात आधी इथे मी वन फोर्थ कप आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे, कारण या तांदळाची पेस्ट आहे ना खूप सुंदर बनते आणि हा तांदूळ आहे ना खीरीमध्ये दाटसरपणा येण्यासाठी मदत करतो. तर आता आपण काय करणार आहे की हे तांदूळ आहे ना दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. यावरची आहे ना सगळी डस्ट निघून गेली पाहिजे, त्यासाठी दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आहे ना भरपूर पाणी घालून हे तांदूळ साधारणतः अर्धा तास आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहेत. मी इथं आंबे मोहर तांदूळ घेतला आहे, तुम्ही बासमती, मोगरा किंवा तुकडा कोणताही घेतला तरी काही हरकत नाही. त्यानंतर आहे ना हे बघा इथं मी आहे ना दहा ते पंधरा काजू घेतलेले आहे. काजूमुळे ना त्याला एक छान सिल्की टेक्स्चर येणार आहे, त्यामुळे ना हे काजू आपल्याला गरम पाण्यात भिजायला घालायचे आहेत एक अर्धा तास. आता काजू इथे भिजायला घातलेले आहेत आणि त्यानंतर हे बघा इथे मी ना चारशे ग्रॅम गाजर घेतलेले आहेत. गाजर तुम्ही बघू शकता छान फ्रेश आहेत. यावरची आहे ना स्क्रॅपरच्या साहाय्याने मी सगळी स्किन काढलेली आहे आणि याचं पुढचं आणि मागचं टोक मी कट करून घेतलेले आहे आणि असे अर्धे अर्धे हे मी कट करून घेतलेले आहे. आता आहे ना हे गाजर आपल्याला छान खिसून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना मी इथे ना खिसणी थोडीशी मोठ्या दातांची वापरणार आहे, कारण की ना आपल्याला गाजराचा खीस आहे ना हा मोठ्या साईजचा हवा आहे, म्हणून मी इथं मोठ्या दातांची खिसणी वापरणार आहे. गाजराचा खीस यासाठी आपल्याला मोठा हवा आहे कारण की जेव्हा आपण खीर बनवतो ना, खीस जर बारीक असेल ना तर तो खीरमध्ये पूर्ण मिक्स होऊन त्याचा एक छान असं स्मॅश होऊन जातो आणि एक गोळा बनतो. त्यावर आपल्याला आहे ना हे गाजरचे जे खीस आहे ना हा अख्खाच असा खीरमध्ये दिसला पाहिजे, म्हणून आहे ना हे बघा असा मोठा मोठा खीस मी करून घेतलेला आहे. आणि याच पद्धतीने ना मी आता बाकीचे सगळे गाजर खिसून घेणार आहे. खूप फट पटकन होते ही खीर, अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपण ही गाजरची खीर बनवू शकतो. तर हे बघा इथे ना हे सगळे गाजर खिसून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मोठा मोठा याचा खीस आलेला आहे. आता आपण काय करणार आहोत की इथे खीर बनवायची आहे, त्यासाठी मी अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आहे ना आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दूध मी दुसरीकडे ट्रान्सफर केलेलं आहे, दूध चांगलं गरम होत आहे तोपर्यंत आहे ना इथं पॅनमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं ना की यात आपल्याला ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे आहे. तर ड्रायफ्रुट्समध्ये ना सुरुवातीला इथे मी बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला ड्रायफ्रुट्स नसतील घालायचे, नाही घातले तरी चालतं. आणि आता हे ड्रायफ्रुट्स आहे ना या तुपात आपल्याला छान तळून घ्यायचे आहे.
हे तळलेले ड्रायफ्रुट्स आहे ना खीर खाताना जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा मस्त याची चव येते, म्हणून असे थोडेसे आपण तळून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी इथे मी मनुके ॲड केलेले आहे आणि हे मनुके सुद्धा आहे ना आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. मनुके पटकन फुलतात म्हणून मी शेवटी ॲड केलेले आहेत. काजू इथे मी घालणार नाही कारण ऑलरेडी काजूची पेस्ट आपण बनवणार आहोत, त्यामुळे मी इथं अजून काजू ॲड करणार नाही. आता हे ड्रायफ्रुट्स तळल्यानंतर आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि या उरलेल्या तुपात ना हा गाजरचा खीस ॲड केलेला आहे आणि एक दोन तीन मिनिटं हा गाजरचा खीस आपल्याला असा छान परतून घ्यायचा आहे. गाजरमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे ना हे हे गाजराच्या खिसाला ना थोडं पाणी सुटण्याची शक्यता असते. सो गाजराचं मॉइश्चर आपल्याला कमी करायचं आहे म्हणून एक दोन तीन मिनिटं तुपात आपण छान परतून घेणार आहोत. तर हे बघा इथे ना गाजर तुपात परतून झालेला आहे. आता या स्टेजला आहे ना यात मी ॲड करणार आहे साखर. तर साधारणतः आहे ना एक आठ टेबलस्पून मी साखर यात ॲड केलेली आहे. मला एवढी साखर सफिशियंट वाटते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून जास्त साखर यात घालू शकता, पण हे जे मी प्रमाण दिलेलं आहे ना या प्रमाणात आहे ना गाजराची खीर खूप सुंदर बनते, अजिबात जास्त गोड बनत नाही आणि एक छान टेस्ट येते त्याची. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर साखर अजून ॲड केली तरी काही हरकत नाही. आता आहे ना ही साखर आपल्याला या गाजरच्या खीसमध्ये वितळून घ्यायची. छान दोन तीन मिनटं परतल्यानंतर आहे ना मंद गॅसवरती आपण हा गाजरचा खीस छान परतून घेणार आहोत. यातलं साखरेचं प्र पाणी ना थोडं कमी करून घ्यायचं आहे. गाजरचा खीस तिकडं परतला जात आहे तोपर्यंत मी काय करणार आहे की हे जे भिजवलेले तांदूळ आहेत ना यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ना मिक्सर जारमध्ये हे तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे तांदूळ आपण मिक्सर जारमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा इथे ना थोडंसं माझ्याकडून पाणी जास्त झालेलं आहे, पण काही हरकत नाही. आता आपल्याला परत पाणी यात ॲड करायचं नाही. आणि बघा थोडंसं आहे ना हे मी असं रवाळ असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आहे ना आपण काय करणार आहोत की यात आहे ना काजू ॲड करणार आहोत आणि याची एक छान फाईन पेस्ट करणार आहोत. हीच ती ट्रिक आहे ज्याच्यामुळे ना गाजरची खीर छान दाटसर आणि सिल्की टेक्स्चर असलेली होणार आहे. येस, तर हे बघा बघू शकता छान गंधासारखं बारीक वाटलेलं आहे आणि छान अशी स्मूथ सिल्की ही पेस्ट झालेली आहे. आता आहे ना आपण गाजरची खीर बनवायला घेऊया. तर हे बघा इथे ना साखरेचं छान पाणी सुटलेलं आहे आणि यात ना गाजर आपण छान परतून घेतलेलं आहे. ओव्हरकुक नाही करायचं आपल्याला हे गाजर, हलकंसं यात पाण्याचा अंश असला पाहिजे. आता या स्टेजला आहे ना जे दूध आपण गरम करायला ठेवलेलं होतं ना ते दूध ॲड करणार आहोत आणि दुधावरची जी मलाई असते ना त्यासहित आपल्याला या दूध ॲड करायचं आहे, तेव्हाच आहे ना ही छान रबडीसारखी दाटसर होणार आहे. येस, आता आहे ना हे दूध ॲड केल्यानंतर आहे ना अगदी मीडियम फ्लेमवरती आपण ही खीर अशी मिक्स करून घेणार आहोत आणि ना छान याला एक उकळी येऊ देणार आहोत. तर एक पाच एक मिनिटांनी आपण चेक करूया.
ते बघा इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि पाच मिनिटांनी याला एक छान उकळी आलेली आहे. तर या स्टेजला तुम्हाला खीर जरा पातळ वाटत असेल पण घाबरू नका, ती हळूहळू छान घट्ट होणार आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, जे तांदूळ आणि काजूची आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे ना, ती पेस्ट या स्टेजला आपल्याला ॲड करायची आहे. पण सुरुवातीला ना आपण हे छान सगळं मिक्स करून घेणार आहोत आणि आता आहे ना ही पेस्ट यात ॲड करणार आहोत. पेस्ट ॲड केल्यानंतर आहे ना लगेचच ती चमच्याने हलवून घ्या, कारण जसं जसं पेस्ट यात मिक्स होत जाईल ना तशी तशी खीर आहे ना पटकन घट्ट व्हायला मदत होते. या स्टेजला जर तुम्हाला असं वाटलं की ही खीर खूप घट्ट आहे तर पुन्हा एकदा एक कप दूध तुम्ही ॲड करू शकता, काही हरकत नाही. आणि हे बघा मस्त असं आहे ना हे छान मिक्स करून घ्यायचं, कारण काय काय होतं की आपण सतत जर नाही हलवलं ना तर ही जी तांदळाची पेस्ट असते ना ही तळाला जाऊन बसण्याची शक्यता असते आणि ती चिकटते. त्यामुळे ना एकसारखं सगळं हलवून घ्यायचं. त्यानंतर यात हे तळलेले ड्रायफ्रुट्स मी ॲड केलेले आहेत. ड्रायफ्रुट्स छान मिक्स झाल्यानंतर ना मीडियम फ्लेमवर ह्याला हलकीशी एक उकळी येऊन देणार आहोत. येस, तर इथे ना एक छोटीशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आहे ना सगळ्यात शेवटी आपण ॲड करणार आहोत वेलची पावडर. वेलची पावडर सगळ्यात शेवटी ॲड करायची, कारण त्याचा जो फ्लेवर आहे ना तो छान राहतो, म्हणून आहे ना खीरमध्ये वेलची पावडर सगळ्यात शेवटी ॲड करणार आहोत आणि याला एक छान उकळी येऊन देणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता हे बघा इथे ना उकळी आलेली आहे आणि मस्त अशी ही खीर रेडी झालेली आहे, छान दाटसर झालेली आहे. या स्टेजला आहे ना आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे, कारण ही खीर जशी जशी थंड होईल ना तशी तशी ती अजून दाट होणार आहे, त्याच्यामुळे जास्त ओव्हरकुक नाही करायची. आणि हे बघा मस्त अशी ही गाजरची खीर आहे ना रेडी झालेली आहे. या स्टेजला मी गॅस ऑफ केलेला आहे आणि ही गाजरची खीर आपण आता बाउलमध्ये सर्व करून घेऊ. तर हे बघा मस्त अशी ही गाजरची खीर आहे ना रेडी झालेली आहे. तर या थंडीच्या दिवसात आहे ना ही सुमधुर गाजरची खीर तुम्ही नक्की ट्राय करा. आता जर नाही ना केली ही खीर तर वर्षभर तुम्हाला पश्चाताप होईल, इतकी ही खीर आहे ना सुंदर लागते. आणि ही खीर एकदा करून बघा, तुमच्या घरातले वारंवार तुम्हाला ही गाजरची खीर करायला लावतील. त्यामुळे ना नक्की ट्राय करा. त्याचबरोबर ना तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेअर करा आणि अशाच गोड रेसिपीसाठी ना आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.